आपली बातमी देत नाहीत, त्यांना सनसनाटी काहीतरी लागतं, मग त्यामुळे आपलं सविस्तर म्हणलं जात नाही. त्यामुळे मी मीडिया भारत हे माझ्या चळवळीसाठी आणि इतर जे सामाजिक लोक आहेत त्यांना सुद्धा प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून मी आता निवडणुकीमध्ये पण जे भूमिका मांडताय त्यांचीच बातमी करतो, तर त्यांना मिळावं म्हणून आपण मीडिया भारत पण दिलेले. हे मीडिया भारत सुद्धा तुमच्या सोबत आहे या सगळ्या लढाईमध्ये. ही लढाई आपण एकत्र मिळून लढू. ही तुमच्या सोसायटीची लढाई नाही, ही तुमची माझी सगळ्यांची मिळून लढाई आहे. धन्यवाद.
मला अतिशय आनंद वाटला की आज एवढं मोठं दिव्य व्यक्तिमत्व आपल्याकडं आलेलं आहे. कारण मंत्रालयात 40 वर्ष कारभार करताना दुर्जन लोकही पाहिले, सज्जन लोकही पाहिले. आणि ज्याप्रमाणे सरकारने RTI माहितीचा अधिकार जनतेपर्यंत पोहोचवला, तर तसाच हा जो लोकशाही आपलं प्रामाणिकपणे जगणं हे यशदा, NIRD, Bharat सरकार यांच्यामार्फत जर जनतेपर्यंत गेला तर पुढच्या 25 वर्षात आपली लोकशाही चांगली टिकून राहील. आणि आपल्याला माहीत असेल, साहेबांना माहीत आहे की मी फारसं लोकांशी बोलत नाही, कारण मी लोकांशी स्पष्ट म्हणतो की मी माझ्या नातेवाईकांशी आता बोलत नाही. मी म्हणतो माझं बोलणं जे आहे काळाच्या 25 वर्ष पुढे गेलेलं आहे आणि म्हणून मला समजायला आधी तुम्हाला बराच उशीर लागेल. निर्मला मॅडम ज्या आहेत त्या संत मॅडम देवाघरी गेल्या, त्यांना लोक नमस्कार केले ते म्हणत हां मला बोलू नका, नमस्कार मला समजून घ्या आधी, त्याला तुम्हाला 6 महिने लागतील. तर एवढे बोलून मी साहेबांचं इथं हे थांबवतो. साहेब, तुमचे हे विचार यशदा NIRD Bharat सरकारमार्फत प्रज्वलित होणं आवश्यक आहे. एक सिस्टम तयार होणं आवश्यक आहे RTIसारखी, आणि त्या दृष्टीने पण तयार करा, आपण चळवळ करा. एवढे बोलून मी 2 शब्द थांबवतो. आणि थोडक्यात सांगतो, आत्ताच मी प्रत्येक घरी आमच्या ए विंगमध्ये जाऊन आलो. मग एकाने माझं कौतुक केलं, म्हटलं माझं कौतुक नका करू, माझं मन आरसा आहे, तुम्ही निष्ठावंत आहात ते तुमचं रूप तुम्हाला दिसलं.